संभाजीनगर जिल्ह्यातील मराठवाड्याचे मिनी महाबळेश्वर म्हणून प्रसिद्ध असलेले महेशमाळ येथील गिरिजादेवी यात्रेस दांडी पौर्णिमेनिमित्त सुरुवात झाली आहे. बुधवारी सकाळीच देवीच्या मूर्तीस स्नान व अलंकार चढवून गिरिजादेवी संस्थानचे अध्यक्ष तथा तहसीलदार स्वरूप कंकाळ यांच्या हस्ते सपत्नीक अभिषेक व महापूजा करण्यात आली. यावेळी दर्शनासाठी भाविकांच्या मोठ्या रांगा लागल्या होत्या. या यात्रेत नारळ, बेल, फूल, विविध वस्तू, खेळणी, आकाश पाळणे अशी दुकाने थाटली गेली. या यात्रेचे वैशिष्ट्य म्हणजे गिरिजादेवी मंदिरात गुळाच्या रेवड्यांची भाविकांकडून मोठ्या प्रमाणात उधळण केल्या जाते, तर नवस केलेल्या भाविकांकडून शेकडो बोकड्यांचा बळीही दिला जातो. यात्रेनिमित्त मारुती मंदिरासमोर काठी स्थापना, काठी मिरवणूक व शेवटच्या दिवशी महाभिषेक व यात्रेची सांगता अशा विविध धार्मिक कार्यक्रमाचे आयोजन केले जाते. लाखोंच्या संख्येनं येणाऱ्या भाविकांसाठी एस टी महामंडळ, आरोग्य सुविधा, पिण्याच्या पाण्याची व्यवस्था अशा अनेक सोयी सुविधा संस्थांच्या वतीने केल्या गेल्या आहेत. तर पोलीस अधीक्षक ग्रामीण विनय राठोड यांच्या मार्गदर्शनाखाली खुलताबादचे पोलीस निरीक्षक धनंजय फराटे यांनी पोलीस अधिकारी, पोलीस कर्मचारी, होमगार्ड, वाहतूक शाखा ग्रामीण यांचा मोठा पोलीस बंदोबस्त तैनात केला असून तहसील कार्यालयाचे मंडळ निरीक्षक विजय चव्हाण, तलाठी बंडू आव्हाड, संस्थांचे व्यवस्थापक ज्ञानेश्वर जाधव, राजू भारती, मनोहर भारती, विष्णू भारती, पुजारी व विश्वस्त विशेष लक्ष ठेवून आहेत.
सर्वप्रथम सर्व गिरिजा माताच्या भक्तांना या यात्रेच्या शुभेच्छा. या ठिकाणी गिरिजा माता संस्थानामार्फत सर्व भाविकांसाठी वेगवेगळ्या प्रकारच्या सोयी सुविधा करण्यात येत आहेत. आपल्याला माहिती आहे की ज्याप्रमाणे या ठिकाणी भव्य असा सभा मंडप करण्यात आला, त्याची रंगरंगोटी चांगल्या प्रकारे करण्यात आलेली आहे. तसेच या ठिकाणी प्लेअर ब्लॉकचं काम असेल, सभागृहाचं काम असेल चालू आहे. तसेच यात्रेच्या निमित्त पाण्याच्या पिण्याच्या पाण्याची व्यवस्था, शौचालयाची व्यवस्था किंवा भाविकांच्या राहण्याची व्यवस्था पण आपण या ठिकाणी संस्थांमार्फत करण्यात आलेली आहे. या ठिकाणी संस्थानाचे वेगवेगळ्या प्रकारचे विकास कामे चालू आहेत आणि या विकास कामांना सर्व जे भाविक आहेत या भाविकांनी सढळ हाताने मदत करावी, जेणेकरून संस्थानाचा जास्तीत जास्त विकास आपल्या या ठिकाणी करता येईल. सर्व ठिकाण सर्वांना परत एकदा या गिरिजा माता या यात्रेच्या शुभेच्छा देतो. धन्यवाद.
India news T V twenty four करिता राजेश थोरात, खुलताबाद.
nagpur ही नहीं तो विदर्भ के लोगों के स्वास्थ्य को बनाए रखने की जिम्मेदारी अब रिलायबल मल्टी स्पेशलिटी हॉस्पिटल की। Best quality health care. जी हाँ, अब हम रहेंगे आपकी सेवा में ट्वेंटी फोर बाय सेवन तत्पर। Orthopedic, joint replacement, I C U theatre, maternity surgery, pathology, modular operation, pharmacy और लैप्रोस्कोपी सर्जरी आदि सभी आधुनिक सुविधाओं से पूर्ण। We are always for your health care. हमारा पता reliable multi speciality hospital, Wathoda square, near Naira petrol pump, ring road, Nagpur.